पर्यावरणाचा समतोल राखून प्रदूषण टाळण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या सायकल रॅलीचे जामखेड या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी आणि त्यांच्या मित्रपरिवारातर्फे स्वागत करण्यात आले.
येवला ते गाणगापूर सायकल यात्रेचे सोमवार दिनांक 15 जानेवारी रोजी जामखेडला आगमन झाले. यावेळी कोठारी प्रतिष्ठान आणि जैन कॉन्फरन्सच्या वतीने राज लॉन्स या ठिकाणी विशेष स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. पिंपळगाव जलाल येथील जय भवानी सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थेमार्फत पिंपळगाव जलाल ते Ahmednagar, जामखेड, खर्डा, येरमाळा, तुळजापूर, अक्कलकोट ते गाणगापूर सायकल यात्रेचे गेली 18 वर्षांपासून दरवर्षी आयोजन करण्यात येते. आम्ही जामखेडला येतो तेव्हापासून आमचे कोठारी समूहाच्या वतीने चांगले व्यवस्थापन होते, असे सायकल रॅलीचे संयोजक विजय भोरकडे यांनी यावेळी सांगत कोठारींच्या कार्याचे कौतुक केले आहे. तर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या वतीने सर्वांचे स्वागत आणि सन्मान करण्यात आला. जामखेडचे तहसीलदार योगेश चंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या स्वागत समारंभास पोलीस निरीक्षक महेश पाटील, मेहुल सोनी मंडलेचा यांनी सायकल यात्रेत सहभागी असलेले दिवाणी न्यायाधीश डॉक्टर विक्रम आव्हाड, जय भवानी सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थेचे अध्यक्ष विजय भोरकडे, न्यायाधीश बाळासाहेब पवार, न्यायाधीश संगीता विक्रम आव्हाड यांचा सन्मान केला. यावेळी मोडी लिपी अभ्यासक संतोष यादव, कोठारी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष कांतीलाल कोठारी, पत्रकार संतराम सूळ, साखर सम्राट अशोक चोरडिया, उद्योजक प्रफुल्ल सोळंकी, कॅप्टन लक्ष्मण भोरे, पोदार लर्न स्कूलचे संचालक निलेश तवटे, उद्योजक मनोज कुलथे, युवा उद्योजक युवराज पोकळे, नगरसेवक दिगंबर चव्हाण, चौसाळाचे सामाजिक कार्यकर्ते उमेश लोढा, प्रवीण छाजेड, राहुल घोरपडे, राहुल आहिरे, सुमित चानोदिया, सचिन गाडे, राजेश गांधी, सूरज गांधी, राजेंद्र गोरे, संतोष सुराणा, रोहन कोठारी, मधुकर तोडकर, अभिजित शिंदे, विकास नाईकवाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी तहसीलदार योगेश चंद्रे, विजय भोरकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार मिठूलाल नवलाखा यांनी केले, तर आभार संजय कोठारी यांनी मानले. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.